कराड तालुक्यातील गोंदी ग्रामपंचायत आणि सरपंचाच्या ढिसाळ कारभाराला त्रस्त होऊन गोंदी गावातील खंडेराव पाटील यांनी महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्र्यांकडे आत्मदहन करण्यास परवानगी मागितली आहे. घराजवळ झालेले अतिक्रमण तसेच नागरी सुविधांचा अभाव आणि सांडपाणी, गटार व्यवस्था या नसल्यामुळे होणाऱ्या त्रासाला कंटाळून खंडेराव पाटील यांनी सहकुटुंब आत्मदहन करण्याची परवानगी मागितली आहे. मागील पंधरा वर्षापासून ते या विषयावरती लढा देत असून त्यावरती ग्रामपंचायत आणि सरपंच कोणतीही ठोस भूमिका घेत नाहीत. या मानसिक त्रासामुळे त्यांनी अशी टोकाची भूमिका घेतल्याचे सांगितले.
गोंदी गावातील पुनर्वसित गावठाण येथे या गावठाणमध्ये स्थापनेपासून मूलभूत सुविधांपासून गावठाण पूर्णपणे वंचित आहे. विद्यमान ग्रामपंचायतीचे सरपंच आहेत हे स्वतः कुठलीही ठोस भूमिका घेत नाही. काही लोकांनी तेथील रस्त्यावरती कमी जास्त प्रमाणात अतिक्रमण केलंय, त्यामुळं मूळचा जो गावठाणातला मंजूर लेआउट प्रमाणाचा जो नकाशातील रस्ता आहे वीस फूट रुंदीचा तो अस्तित्वात राहिलेला नाही. त्यामुळं त्यांचं सांडपाणी जाण्या येण्याच्या आमच्या सर्वसामान्य लोकांच्या रस्त्यावरती येतंय आणि त्याच सांडपाण्यातून माझ्या मुलासह ज्या छोटी छोटी मुलं त्यातूनच ये जा करते. प्रत्येकाच्या घरोघरी आजारी लोकांचं प्रमाण जास्त आहे, पावसाळ्यात तर हे प्रमाण अतिशय जास्त असतंय. असं असताना आम्ही त्याचा पाठपुरावा करतोय, परंतु ग्रामपंचायतीचे सरपंच हे या बाबतीत पूर्णपणे दुर्लक्ष करतात. का तर त्यांचं स्वतःचंच गाव लेवलला अतिक्रमण आहे, ते त्यांना काढायला लागू नये हा त्यामागचा मेन उद्देश आहे. आता याच दरम्यानच्या अनुषंगानं मी वेळोवेळी ग्रामपंचायत सरपंचांच्याकडे ग्रामपंचायत लेवलला पाठपुरावा करत असताना दिनांक एक डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या ग्रामसभेमध्ये मी जाहीरपणे सरपंचांना व तेथील उपस्थित ग्रामस्थांना सांगितलं की जर तुम्ही पंच सव्वीस जानेवारी पूर्वी जर हे सांडपाणी विल्हेवाट लावून जर व्यवस्था नाही करून दिली आम्हाला तर मला आत्मदहन करावं लागेल आणि त्याची व्यवस्था तुमची जबाबदारी राहील, ह्याची खबर तुम्ही नोंद घ्यावी असं सांगून सुद्धा त्याच्यानंतर मी गावच्या तंटामुक्ती अध्यक्षांना सांगितलं, सोसायटी संचालक चेअरमन यांना सांगितलं, कुणीही माझी गंभीर दखल घेतलेली नाही. परवा आठ जानेवारीच्या ग्रामसभेत पण मी बोललो तरी दखल घेतली नाही. म्हणून मी नऊ जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मा महामहिम राज्यपाल सो मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री यांना निवेदन दिलेलं आहे की सहकुटुंब सहपरिवार मी दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आत्मदहन करणार आहे, त्यासाठी मला परवानगी तुम्ही द्यावी.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.